नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. भाजप नेत्या आणि राज्याच्या कॅबिनेट मंत्री पंकजा मुंडे यांनी राष्ट्रवादीचे नेते आणि आमदार dhananjay munde यांची त्यांच्या सातपुडा या निवासस्थानी भेट घेतली आहे. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हाच मुख्य सूत्रधार असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर dhananjay mundeंना 2 दिवसापूर्वीच आपला मंत्रिपद सोडलं आहे. त्याचबरोबर त्यानंतर बहीण पंकजा मुंडे यांनी आज त्यांची भेट घेतली, चर्चा केली आणि पंकजा मुंडे यांनी dhananjay munde हे सध्या वैयक्तिक आणि राजकीय पडताळणीवर मोठ्या आव्हानाचा सामना करत आहेत. एकीकडे त्यांच्या दोन्ही डोळ्यावर काही दिवसापूर्वी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. त्याचबरोबर मुंडेंना एका वेगळाच आजार असल्याचंही निदान झालं आणि दुसरीकडे त्यांच्या निकटवर्तीयांचा क्रूर हत्याकांडात सहभाग आढळला. या पार्श्वभूमीवर राजकीय कोंडी झाल्याने त्यांना मंत्रिपदातून बाहेर पाठवलं. अशा संकटाकाळी बहीण पंकजा मुंडे यांनी आज त्यांची भेट घेतली, विचारपूस केल्याचं समजतंय. दरम्यान 2009 पासून पंकजा मुंडे यांनी dhananjay mundeंशी राजकीय संघर्ष असल्याचं सुरू होतं. मात्र 2023 म्हणजे राज्यातील राजकीय समीकरणे बदलली आहेत. अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भाजपासोबत सत्तेत गेला. त्यानंतर मुंडे बहीण भावाच्या राजकीय नेत्यांतही बदल झाला. 2024मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत dhananjay mundeंनी पंकजा मुंडे तर विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंनी dhananjay munde यांचं काम केलं. त्यामुळे दोघांमधील राजकीय दरी दूर झाल्याने एकमेकांच्या सुखादुःखात सहभागी होत असल्याचं दिसून येतंय. पंकजा मुंडे यांनी आज घेतलेली dhananjay munde यांची भेट, त्याचबरोबर त्यात एक भाग मानला जात आहे की dhananjay mundeंच्या राजीनाम्यावर काय म्हणाल्या होत्या पंकजा मुंडे. आणि पंकजा मुंडे यांनी dhananjay munde यांनी मंगळवारी सकाळी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर पंकजा मुंडे यांनी उपरोधक प्रतिक्रिया देखील दिल्या होत्या. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.